जाल्या, अरे पिकला रे सगळा तू.
हा पिकलं मग आता वयामानाने माणूस पिकनच ना रे श्याम्या. मला लग्नच करावं लागन मला असं वाटतंय दुसरं.
लग्न?
आता कवर तिच्या आशेने बसतो न डोळे वासून.
अरे इथं चांगल्याला भेटा ना, आणि तुला कोण देईन रे?
देईन कोणतरी देईनच ना मला वरून दुसरी जोडी माझ्या नशिबात बांधलेलीच असेल ना देवानी, त्याच्यामुळे ही बायको हाकून दिली.
देवा दे रे बाबाला एखादी जोडी.
होय श्याम्या, ते बघ.
शाळेला गावातून एक बॅत काढून दिली झोंबरे, तर हे आलंय आता गावात.
हा ना राव.
अरे हे त्याचं आहे ना अपडेट व्हर्जन आहे, अपडेट.
आला अपडेट व्हर्जन आहे ना, त्याचा रिमोट आता ताब्यात ठेवा लागन श्याम्या, नाही तर ओव्हरलोड होईन, नुसता चॅनलवर चॅनल बदरीत राहीन तो.
किती दिवस किती दिवस राहतोय गावात काय माहिती.
काय माहित आता.
चल त्याला आता चल कंट्रोल मध्ये ठेवा लागेल जरा जिरू त्याची.
हा चल थोडा या.
चल चल.
ओढ सुटत नाही मजला.
झाल्या
हा
विसरले काय मला?
वाश्या, अरे लय दिवसांनी रे.
हा म्हटलं आता पुन्हा सुधरीलय, म्हणजे पुण्यामध्ये बिझनेस सुधारलाय, आता चला गाव सुधरू, शेती शेती
हा अय हा हा तुझी शेती सुधरू.
हा
शेती सुधरू.
तेच म्हणलो यो गाव सुधारायला आला काय आपलं.
मला डेपुटीला बसावं लागलं असतं घरी.
होय भरोसा नाही भाऊ, ऍडव्हान्स आहे.
हा मग
बर मी काय म्हणतो, आता किती दिवस राहणार?
हा
मी आता कायमचाच.
अयो
कायमचाच?
हो, आता पुण्यात तिकडं माझा भाऊ गेला, आता मी इकडे
हा असं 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 म्हणजे झुंबर भाऊ बिझनेस घालवणार तुमचा आता तिकडं, आपलं ते वाढवणार ते.
हा
वाढवणार.
हा आणि तुम्ही शेती इकडं.
हा, शेती डेव्हलप करणार.
बरोबर बरोबर. हो झाल्या, तुला आठवतं का हे आपल्या वर्गात नव्हता का दहावीला?
हा नाही. हा राव.
काय झालं होतं, तो आठवीत होता, आपण नववीत होतो.
हा
मग दोन विषय गेले, तो चार गेले, आणि मग तो मागच्या वर्गातून आपल्या वर्गात आला.
गप्प फुटक्या तोंडाच्या, तुझे सहा विषय गेले ते सहा खोपडी उघडे.
<laughs>
अय, नववीला बी मायामुळेच पास झाले होते तुम्ही, म्हणून तर दहावीत गेले होते. आणि दहावीत बी आहे ना तुम्हाला पेपर लिहिता नाही आले, एवढे तर फटके नशिबाचे तुम्ही, त्याच्यामुळे राहिले गावात.
हा ना राव, कोणी दाखवायलाच नव्हतं आपल्याला.
हा
आणि तुम्ही त्याच्यामुळे राहिले गावात, आणि मी गेलो कुठं? पुण्यात. आता पुणे शिकवलंय, आता म्हणजे पुण्यात मी अजून जास्त शिकलो, आता गाव शिकवायला आलोय,
हा हा हा
हा
गावाला शेती शिकवायला आलोय.
नांगर धरते ते तुला नांगर?
नांगर कसा धरायचा, मीच तुम्हाला शिकवणार आहे.
हा
असं आहे होय. बर
पाजा पाजा चहा पाजा.
हे
चला चला, त्याच्या आधी तुला गाव फिरवतो आपलं.
चला. हा
बदल झालेलं आता 10-15 वर्ष झाली, तू पुण्याच्या बिल्डिंग पाहिल्यात आहे की नाही? आपलं गाव बी चांगलं झालंय आता.
मला काय गाव माहित नाही काय, चेडी पासून मोठी चेडी येईपर्यंत गावातच वाढलोय मी, कळलं ना?
अरे तुला पडके वाडे बोळ्या बाळ्या गल्ली गुल्ली माहितीये का?
हा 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 चल चल, चहा बी पाजू तुला.
नाही तर मग आणि
वाशा दात वाशा
वाशा
ए
वाशा खायला आमचं ठीक आहे बा, आम्ही गावाकडे राहतो, गावंडळ आहेत.
हा.
हा, पण तू पुण्याला राहतो तरी असले कपडे घालतोय तिथं.
ए श्यामराव, अरे हे कपडे म्हणजे गावची ओळख आहे आणि गावची संस्कृती आहे. पुण्यात बी राहत होतो ना तेव्हा बी हेच कपडे घालायचो, हेच तीन गुंडी शर्ट, हीच टोपी एकदम कडक आणि ह्योच पायजमा. पुण्यात बी हे कपडे घालून राहत होतो ना तेव्हा असं वाटायचं मी गावात राहतोय. आणि तुला एक गोष्ट सांगू का, याच कपड्यात फक्त कष्टाच्या घामाचा वास येतो, दुसऱ्या कपड्यात येत नाही. आणि श्याम्या देशाच्या कोणत्या बी कानाकोपऱ्यात गेलो ना तर हे कपडे घालायचं सोडायचं नाही.
याच्यामुळे ते लग्न नाही झालं काय न.
अय कपडे घातलेत नाही सांगायला.
अरे ते नाही, कपडे घातल्यात तो लग्नाचं म्हणतोय तो, लग्न लग्न.
हा
लग्न वय
हा
16 पोरी रिजेक्ट केल्या, रिजेक्ट.
मग
तू
हा हा
16 बघितलं काय आल्या इथे एक भेटा ना लोकाला.
हा एकासाठी पैसे देतात लोक.
तुला अशी करायची तरी कोणती?
गवशे कोणाला म्हणला तू आता?
गौशे नाही म्हणलोय, गौशे नाही म्हणलो.
काय म्हणला तुझ्या आल्या?
अहो लोक याच्यासाठी पैसे देतात असं म्हणलो आणि मला म्हणतो तू गावशे मानला.
पैसे पैसे.
पैसे वय,
हा
हा
पैसे देऊन नाही करणार आपण आणि पैसे घेऊन बी नाही करणार.
मग
हे कपडे घालून तुमचे झाले लग्न, मा बी होईन.
हा, तुला कशी पाहिजे पोरगी?
पण आ
हा
पोरगी कशी पाहिजे तुला?
मला ना एकदम अशी हिरोईन वनी हिरोईन.
हा होय, हायराव बाई मिळूनी. हा अशी रांगडी मराठमोळी. हा नादच नाही करायचं तुला सांगतो तुम्ही.
चल त्याला जुळून
बघू ना, आहे की नाही? होय हा चल.
हा
चल.
अरे चल, लाजू नको ये. सुगंधा बघितलं का कोण आले?
नको इथं
काय झालं?
लग्न झालेली.
अरे सुगंधा आहे ती. हा
ए उठ
मला बसू दे ना.
उठ म्हणलो.
काय झालं?
शामराव कोण आहे?
हे झुंबररावचा भाव आहे ना.
सांबर चवच नाही त्याला, चवच नाही.
मरायला जोडी रे.
जोडी नाही, त्याचं अपडेट व्हर्जन आहे.
हा ना.
अपडेट राहायला आवडतं आपल्याला.
तू कशी ओळखणार त्याला? तुझं लग्न झालं ना तेव्हा त्याच्या आधीच गावातून गेलेला होता तो.
हा का?
हा, आम्ही त्याला प्रेमाने सगळे वाशाच म्हणतो, तसं वसंतराव नाव आहे त्याचं.
असं त्याच्यासारखंच ऐकायला येत नाही वाटतं.
हम्म.
बाई, मी तुमचं तोंड गोड करतो.
ए
ए,
हा, असं म्हणा ना.
भिडे आम्हाला
पण हे कशाबद्दल?
असंच गावात आलो म्हणून.
हा का?
Gift gift
हा, आम्हाला
गिफ्ट गिफ्ट म्हणाला
आम्हाला गिफ्ट दे ना.
तुम्हाला वय आहे ना गिफ्ट.
हा काय?
मी स्वतः वसंतराव.
खुद्द. हम्म.
बरं बाई, तुम्ही बी माझं तोंड गोड करा.
ए हा, अगे चहा प्यायलाच आणलं ना त्याला इथं तुझ्या तिथं.
चहा.
हा, चहा ठेव, चहा ठेव. सुगंधा भारी दूध टाक बरं का, स्पेशली
अय.
हा बस, आम्ही आणतो तुझ्यासाठी चहा.
एकदम.
हा हा हा.
हा, साखर थोडी कमीच टाक. आईला गायबानं कुठे गेलं? अय जाल्या, तिला म्हणा नको टाकू चहा, कुठे गेलं काय नाही.
हा बर बर. अ नका टाकू चहा. काय झालं?
अरे गेलं काय माहित.
कस काय गेलं?
चल लक्ष ठेवा लागेल त्याच्यावर.
हा भो, अशी माणसं कधी मध्ये येतात ना, त्यांचा भरासाच नसतो.
चल. हे वाशा जरा डेंजरस दिसते राव.
डेंजर म्हणजे बघ ऊन किती पडले आता, त्याच्या मागे हिंडायचं होय आपण.
कुठं गेलं काय ना राव ते.
मग आपल्याला काय माहिती काय काय झालं?
अय जाल्या, ते बघ ना वाशाची बॅग.
काय व्हायला हीच होती
मग माझ्या घरात गेलंय ते.
तुझ्या घरात कस काय अचानक पहिल्याच वेळेस?
नाही लईच काही पण आहे ते. चल पाटक्यान काही कुटाणा करून ठेवायचं. चल जाल्या, काही कुटाणा करून ठेवायचं त्यो. ए गाय बान्या, हा इथं आला भाई तू.
बरं झालं आले. आणि का तुम्ही त्यांना आपल्या घरी आणायचं सोडून तिकडे कशाला घेऊन गेले चहा प्यायला?
अगं घेऊन नाही गेलो, रस्त्याने चाललं होतं तर सुगंधा दारात बसली, तिने आवाज दिला नाही का रे?
हा आवाज दिला.
हा, कोण पाव नाही म्हणून ओळख करून दिली फक्त.
नाही नाही, पण तुमची ना ती खोडत जाणार नाही, काय सांगू मी तुम्हाला.
वहिनी, हे दहावीपासून असंच आहे, सविताला घोळायचं आणि कविताला न्यायचं, सुधारायचं नाही काय दलिंदर.
हो, काय म्हणतात हे?
अहो वहिनी, उदाहरण देतो तुम्ही. म्हणजे याचं कसं आहे, ह्या गोष्टीचं सोडून दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. ते तसं.
ते जाऊ दे तिकडं, तू काय म्हणाला इकडं?
आता तुला काय वाटलं काय, मला तो घर माहित नाही. आधी चांगली कोपी होती, आता चांगलाच बांगला बांधलाय बरं का. पण वहिनी, हे सगळं तुमच्या कृपेने झालं असं, याला काय येतंय.
ए जे काय म्हणायचं काय तुला?
वहिनी तुम्हाला सांगू का मला काय म्हणायचंय? तुम्हाला सांगतो, हे नववीत नापास, बरं मायामुळं परत नववीत पास झाला ह्यो, नंतर दहावीत नापास, हे सगळे नापास, याचे 6 इशे त्याचे 6 इशे.
ए सहा नाही, माझे 7.
7 कस काय?
अरे मी चित्र काढलं ते ना, मी चित्र बी काढलं नव्हतं, कोरात पेपर घालत्यात बांधून दिलता, झालं मोकळं.
हा काय आलं वहिनी, माझं चित्र झालं काढून.
<laughs>
मग मी याचं श्याम्याचं काढलं, पण मी फार बिझी, पुरवण्याच्या पुरवण्या लावित होतो, त्याचं चित्र काढायला येळ नाही पुरला.
बंद करायचो पुराणी पुराण.
हा वहिनी एवढा राडाच घालू नका गड्या तुम्ही. आता पुरणपोळी करायची म्हणजे किती वेळ जाणार, हे काही म्हणन, याचं काय ऐकता?
चहा ठेव चहा.
चहा नको काय नको वहिनी थांबा. आता काय आहे, एवढ्या दिवसातून आलो, पार लग्नाच्या टायमिंगलाच आलो होतो कलावरा म्हणून याच्या संग.
होय काय?
आता काय गिफ्ट राहिलं नाही काहीच नाही, तवा तर पैसे नव्हते, रुपया नव्हता, आता पैसे आले.
नको नको भाऊजी, नको, मला राहू द्या.
अहो साडी घ्या, दिवाळी आली जवळ, असं काय करता धरा वहिनी. आता तुमचा धीर मोठा झाला आहे,
हा.
पुण्याला लय मोठा बिझनेस आहे त्याचा, डेव्हलप केलाय त्यांनी सगळा.
आता तुम्हाला बी डेव्हलप करणार आहे.
खरं का काय?
हा मग
मग आपल्या बी खिशात बंडल येत.
येऊ का?
चला वाटा लावतो.
दाताच्या दाताच्या नित्य वर का पडते.
हा इथं लय माश आहे, खरंच माश आहे.
ए माशा नाही म्हणला त्यो, वाशा म्हणला वाश्या.
काय नीट बोल ना, तुला काय अक्कल आहे का रे? वसंत राव म्हणायचं मला.
राव.
हा
राव शनाई रे, काही नाव पाडितो का तू?
राव शनाई म्हणला त्यो, राव म्हणला, राव म्हणायचं का?
माझं नाव वसंत आहे आणि मला वसंत राव म्हणायचं.
गपय वाश्या, दात वाश्या, तू आमचा वर्ग मित्र आहे, आम्ही काही म्हणू वाश्या म्हणू नाही तर.
हा राव. हा हा दातवाशा.
हा
तुम्ही याडापाटच. बरं मी काय म्हणतो ऐका, कोणी 2-3 जण कामाला भेटतील का रे?
काय?
म्हणजे तू शेती स्वतः नाही करणार होय?
हा
करून घेणार आहे शेत?
ऐका मी काय म्हणलं, तुम्हाला डोक्याचा भाग नाहीच.
कस काय?
अरे मी आता फार दिवसांनी गावाकडे आलो, आता घर कसं एकदमच खराब असेल ना, स्वच्छ करायला मला असं एकदम फ्रेश लागतं, फ्रेश.
हा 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 चकाचक म्हणायचंय त्याला.
हा चकाचक.
हा मग ते घर साफ करायला माणसं, हा एक 4-5 हजार रुपये देऊन टाकू आपण.
होय होय, 4-5 हजार घर साफ करायला
एवढं काय त्याच्यात, देऊन टाकू. बघा 2 जण बघा.
बघायचं काय त्याच्यात, आम्हाला देऊन टाका, आम्ही साफ करून देतो. चल
हा मस्त चकाचक परची पुसून देईन.
एकदम फ्रेश.
हा जाळे असले तर काढून
हा का,
हा
टाक.
चला चला चला.
चल. अरे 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 काय राडा झालाय सगळा.
बघ.
हे आधी साफ करा बरं, हे साफ करा आधी.
हे करायचं आहे झाडू.
झाडू बघा इथं कुठंतरी, हे पहिलं साफ करून घ्या.
हाय झाले, झाडू सापडला.
बशा झालं का बघ.
हा हा, घ्या हे साफ करून.
हा खायला झुंबरा पाहिलं का?
काय?
बुट असेच विसरून गेला इथे सगळे.
अयो नवीन
जाऊ दे, दे लोटून तिकडं. हा अरे तू घर उघड ना भाऊ,
हा चावी.
चावी दे त्याला, उघड.
मला वाटलं दोघांनी मिळून आधी हे करायचं मग आतलं करायचं.
आतलं तू कर, बाहेरचं मी करतो. चल उरक.
मग एवढी मोठी खोली मी घेऊ काय?
ए बडबड बंद करा, पटकन उरकून घ्या, मला झोप आलेली.
असं आहे होय?
हा हा.
त्याला झोप आली, उघड पटक्या.
गोळ्या नाही खाल्ल्या काय नाही.
ए साफ कर आणि या आधी आत ठेव बरं, लय वज झालं हे.
ए जाल्या चपला तिकडे काढायची
हा
वाशा पुण्याला कोण असतं रे अजून साफ करायला तिकडं?
काय
तुला बोलतोय मी, पुण्याला कोण असतं साफ करायला?
काय साफ करायला तुझ्या सारखेच माणसं असतात.
हा काय सांगतो, लय पगार असेल पुण्यात नाही का?
हा वाघार नाही तिथं.
वागार नाही म्हणलं टोने,
काय मग
पगार पगार.
पगार वय एवढेच 5,000-5,500 रुपये.
हा दिवसाची?
हा मग.
अरे बाबू, जाल्याला म्हणाव काय मग, चल पुण्याला.
अय आवर पटापटा. हा एकदम कसं फ्रेश करा, फ्रेश. श्यामराव पलीकडे पान आहे इथं.
हा
हे इथं बघ, हे बघ, हे पान इथं लागलेले आहेत, ते पान काढ.
घेतो ना ते बी, भिंती बी साफ करून घेतो सगळे.
हा. ये बाहेर धुवून घ्यायचंय.
झाडू हाणतोय.
साडू नाही, साडू नाही, मला लग्नच नाही झालं आणि साडू कुठं?
मग जमऱ्याची रे जमऱ्याची.
उंबरा नाही तर कोण आहे मग तो?
ए उमऱ्या उमऱ्या काय करताय? उमऱ्या घे झाडून ये.
उंबराचा नाही झाड आहे, बदामाचं झाड आहे, त्याचा पाला पडतोय असं म्हणतो तो.
हा
हा असं आहे वय, घ्या घ्या साफ करून घ्या.
हा उंबर कुठं आणि तू हायला एक गेलं आणि एक आलं भो गावात, वायचा गे नुसता.
श्याम्या आता भरून टाक तू, मी आतलं तवर पुसून घेतो ना.
हा एक काम कर, त्या हौदून पाणी आणि तिकून जाय, घे पुसून. कचरा तिकडे लोट नाही तर माझ्याकडे परत लोटशील.
पूस येतो
हा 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 हा, असं वाडवानी व्यवस्थित स्वच्छ करावा. मी पुण्याला लय स्वच्छ ठेवायचो.
वाश्या झालं भाऊ एकदाच साफ.
साप काटे, साप
कुठे कुठे
काटे आण ना, काटे आण, साप.
कुठे कुठे?
कुठे कुठे कुठे
थांब थांब.
ह्यो म्हणला ना आता साप
काय म्हणलं तू? कुठे?
हा अरे मी म्हणलं घर साफ झाले.
साप.
ए वाश्या, अरे स्वच्छ झालं म्हणलं ते, स्वच्छ साफ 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 नाही.
हा असं म्हण ना मग स्वच्छ.
आयला करत दात वाश आहे राव ह्यो.
वैताग आला भो ना.
तिथे घाबरलो मी.
झालं का? बरं चल.
झालं भाऊ, चल.
हे वशा, झालंय सगळं साफ करून आता दे बरं 5000 रुपये चल.
हा. 5000 रुपये?
मग ठरलं नव्हतं का आपलं साफ करायचे 5000 रुपये द्या म्हणून देणार म्हणला तू.
अरे तुम्हाला लाजा वाटत्यात का नाही? तुम्ही माझे मित्र आहेत ना?
हा मग म्हणून तर केलंय सगळं स्वच्छ.
हा मग
मला वाटलं मैत्री खातर तुम्ही सगळं स्वच्छ करून देता, आणि मी काय तुम्हाला कामाला या म्हणलो नव्हतो, गडी बागा म्हणलो होतो.
बघ
तुम्हीच म्हणले हे चला आम्ही येतो आम्ही येतो, म्हणलं चला, तुम्हाला कायचे पैसे?
झाल्या लईच बेरकी निघालं रे हे.
हा
काय पैसे देणार असं वाटत नाही मला ही.
आता मग आता काय याच्या पुढं?
काय पुढं काय काय घेतलं
ए जा तोंड हातपाय धुवून या.
बघ आपल्याला ज्ञान शिकितोय.
येतो हातपाय तोंड धुवून.
येऊन नका येऊ, हातपाय तोंड धुवून या.
येऊन नाही म्हणलं, हातपाय तोंड धुवूनच म्हणलं, घाम आलाय मारणाचा पादा पादा.
हा जा जा.
चल बाकी
चल बाद घे.
तसं भारी साफ केलंय बर का. यांना पैसे.
वशा, अरे वशा कुठे गेलं?
कुलूप लावून गेलाय श्याम्या.
शाळेला लय ठकास माठक भेटला बा आपल्याला येऊ.
नाही नाही, त्याला सापडावच लागणार श्याम्या, त्याशिवाय सुट्टी नाही.
त्याच्याकडून आहे ना कमीत कमी जेवायची प्यायची खायची पार्टी तरी घेऊ आपण. त्याला शोधू गावात त्याला आपण, तो काय आपल्याला भारी भरवतोय.
हा सोडत नाही. चल.
चल झाले.
हा
अय अरे इथं घरी नाही, याचा अर्थ इकडे नाही आला मग तो.
हा कुठं गेला असेल?
आपल्याला काय माहिती कुठे गेलाय तो.
आणि सुगंधा कुठं गेली?
आता ती काय सांगून जाते होय आपल्याला. चल इथं नाही आला आणि त्यो, ते महत्वाचं, बघू कुठे गेला त्यो.
ते बी खरं आहे. कुठं गेली असेल रे सुगंधा ती?
सुगंधाचं काय करायचं आपल्याला ते हे पाहावं लागत
अय काय चाललंय उंदरावानी झुराळा बघितलं का तुफान?
मग.
ए जुरा म्हणा बंद करा.
का का बंद कर?
बरं जाऊ दे, महत्वाचं ते काम आहे. वशा पाहिला का?
दोन वर्षे आहे.
वशा कोणता म्हणजे तुला माहित नाही का?
हा
झुंबररावचा भाव लहान त्यो.
मला काय माहित.
तुला काय माहित म्हणजे? याला माहित नाही म्हणते, आता काय करायचं?
अरे हा, तुम्ही ते त्यांचं घर साफ करीत होते तेच का?
हा ते बरं बघितलं, घर साफ करीत होती तेच का?
सकाळी पाहिलं ना ते येताना असे येत होते, मी चाललो होतो रानात तेव्हा चष्मा बिस्मा लावेल ते.
पाहिला का कुठं गेलाय ते विचारतोय.
हा
पाहिलं, थांबा.
काय सकून बघ.
अरे थांब ना, आठवते ना. एवढं दावशे तबरे ठेवायचं म्हणजे हे पण तर बरंच आहे ना.
खबर आहे खबर. हा सांग, पाहिला का कुठं पाहिलं ते?
हा सांग बाबा पाटक्यास.
अरे हा, त्यो आणि हा सुधांदा वहिनी हॉटेल तर जाताना दिसले होते मला.
काय?
हा
हा,
अरे जाल्या, ह्यो तुला सांगितलं ना झुंबररावाचं आहे ना अपडेट व्हर्जन आहे, अपडेट.
आणि ते पण नाही, सुरेखा वहिनी पण त्यांच्या पाठी माझ्या होत्या.
मग अयो सुरेखा बी.
काय म्हणजे माझी बायको बी त्यांनी घेऊन गेला काय?
हा.
हा
हा मग.
आईला सुरेखाला फोनच लावतो आता.
लाभो बायका बिका.
म्हणजे मै बायको घेऊन गेला काय? सुगंधाला काय ना घेऊन
हा बायका बिका सांभाळा भो, माय बायको नाही येत म्हणून तरी बरं आहे.
उचले ना का म्हणून?
उचली.
हॅलो.
ए सुरखे, कुठे आहे तू?
अहो काही नाही, मला आम्हाला आहे ना या भाऊजींनी ना हॉटेलमध्ये जेवायला आणलंय, आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलोय. आणि बरं ऐक,
अगं तुला कवा जेवायला घेऊन जात नाही का हॉटेलमध्ये? काय गरज होती त्या वशा संग जायची तुला?
बरं ऐका, आता आम्ही जेवायला आणलोय, भाऊजींनी एवढं कौतुकाने आणलंय आम्हाला जेवायला हॉटेलला, मग आम्ही आलोय. ऐका ना, तुमच्यासाठी ना घरी पिठलं भाकर करून ठेवली, उपाशी राहू नका, खाऊन घ्या पटकन ते.
अगं म्हणजे मला पिठलं आणि भाकर आणि तिकडं तू पनीर चिल्ली खाणार काय? तू घरी ये, तुला सांगतो मी. थांब आता. ए काय उभा राहिला, निघ इथून.
हा पळ जोराळा.
अरे निघ ना, बघतो काय.
आता घरी जाऊन पिठलं भाकर कांदा
अरे
जा ना.
फोडून.
याला ना बघतोच नंतर मी या डिग्याला. बघितलं ना जाल्या, अरे ह्यो वश आहे ना खरंच लय डेंजर राव.
हा.
हा म्हणजे सुगंधाला नेलं आणि माझ्या बायकोला घेऊन गेला तू, याच्यापासून सावध राहावं लागेल आपल्याला.
डेंजरच आहे. हा, मी आई सावध.
म्हणजे
म्हणजे माय बायको कुठे येतय बाबा, तुझ्या बायका येत.
आईला खरंच ना राव, त्यांनी माझ्या दोन्ही नेले रे. लयच हुशार भरला ह्यो.
चल मी जातो भो.
अय अय अरे थांब ना अय.